तर सगळ्यांना हाय. तर बघा आता दुपारच्या दोन वाजल्यात आणि माझं घरातलं काम सगळं आवरले आणि आज हाई पोपळाची यात्रा. तशी म्हणजे आज उद्या दोन दिवस असती आणि ऑर्केस्ट्रा पण अशी मिळून तीन दिवस असती यात्रा आमच्या गावची बघा. तर आता आम्ही यात्रेसाठी निघालोय. तर आज दिवसभराचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. जत्रेत काय काय होतंय आणि गावाकडे कोण कोण आले ती, आणि माझी मम्मी पण येणार आहे आणि पप्पा पण ह्याच्यात मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवते. कधी पप्पांना घेतलं नव्हतं पण आता घेते. तर चला सगळी काम इथे झाली, कपडे इथे घरात टाकले आणि गाडी इथं गाडीत आणून कपड्याची पिशवी टाकते. आणि राणी पण येणार आहे आज आमच्या यात्रेला गावाकडल्या. तर आता आम्ही चाललोय बघा, आता आम्ही जत्रेसाठी गावाकडे आलोय आणि आता शिदुरी घेऊन चाललोय जोरवाडेला. जिंतीवरनं घेतली, आता जोरवाडेला शिदुरी द्यायची. पिहूला आणि कृष्णाला ठेवलंय घरीच आप्पांपाशी आणि राधाला पण आणि स्वीटीला पण. इकडं राणी हन्नी आणि शंभू तिघ जण चालली होती. म्हणलं देवाला जाण्यासाठी आता आवरावत म्हणलं साडी ती बदलावत, पण आता म्हणलं तीन जणांनी जायचं नसतं, चौथा जात म्हणून मलाच लावलं. मग लेकरांना ठेवलं घरीच. तर आता चला आम्ही जातो जोरवाडीला. आलो आम्ही घरी आता सागरच्या.
कुंकड लाव.
सागर मला बरोबर शॉकच झाला.
चक्कर आली कस काय आली?
अहो करतोय.
शिदुरी घेऊन आली म्हणायचं मी. शिदुरी घे. हा हळू हळू. मग काय सागरची शिदुरी घेऊन आले.
त्यांना कसं काय माहिती माझं नाव?
काय हिडीवत नसती होय तू.
अयो आत्या बरं आहेत का हो? मला दिसलाच नाही दाव. मग काय दिसलाच नाही वा. राणी कुत्रे
ए जिमी जिमी एक राणी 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 हाय हॅलो म्हण, हॅलो म्हण.
पाहिजे ते तिला.
हा हॅलो हॅलो. हा कस ए राणी हात दे लवकर पटकी ना. आता इकडे बघू Jimmy. Okay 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 very good. Rani दिकी दिकी.
भारी करते.
बस बस लय झालं आता. आता अंगावर कुठं नाही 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 बस अगं बस.
चला आता बायका आल्यात बघा इथं आणि शिदुरी सोडायची. इकडं आत्या आमच्या शिदुरी सोडायला लागल्यात आता.
रुपये टाकते साखर, मागत बनसोड्याचं नाव घेते, पिसावणी द्या उत्तर. महादेवाच्या पिंडीवर खरबुजाचे फळ, पांडुरंग बसला तर माझं बोलणं साखरेसारखं गोड. आला का उत्तर?
हा घ्या नाव, चला.
एकादशीच्या दिवशी राधा कृष्णाला वाहते तुळशी, कानिफनाथ पाटलांचं नाव घेते सागरच्या शिदुरीच्या दिवशी.
हम्म, छान घेतलं नाव.
टाकलेली ती तरी करायची तुनून आणि भिकू पाटलाचं नाव घेते सागरची शिदोरी आली म्हणून.
हम्म, छान घेते तोय, लय येते तोय. घ्या मग आणखीन एक.
चंदनाच्या पाठीवर रामकृष्णाची जोडी, भिकू पाटलाचे नाव घेते अमृतापर सुगोडी. अमृतापर चुकलं बरं का थोडं.
बाग लावती परोपरी, आठ झाडं तरतरी, संत्र्याले पाडाला, खरबुजाले तोडाला, ककडीत गारवा, चपरचंद हिरवा, अन्नस पन्नस काजळ गागवा, द्राक्षाचा गड मागवा, चकून केला गरा, सीताफळाने उगाले डोळे, राव गेले उसात, बोरे बंदरे आणावे खिशात, माझ्या दारात लिंबुनीचे झाड, त्याची सावली डेरेदार, त्याच्या खाली बसून होईन गौवर गाय माझ्या माहेरी जाऊन, माझं माहेर बेगमपूर. आधी लिहिती मोहनमाळ, नंतर लिहिती बोरमाळ, अंगी चोळी लाले लाल, आत घर मधघर, मधल्या घरात हांडा, आत घर मधघर, मधल्या घरात स्वयंपाकाची खोली, स्वयंपाकाला ब- लावला आचारी, स- स्वयंपाकाला लावला आचारी, चुकी झाली तर माती धरा, नंतर पांडुरंग पाटलाचं नाव घेते, नंतर गुलबसाच्या फुलाने मार.
छान आहे, लय मोठं नाव घेतलं.
घेतलं त्यांचं नाव.
आत्यांना पण लय नाव मोठे घेतलं की त्यांनी नाव. सिदुरी त्यांनी सोडली की आत्यांनी.
शिदुरी सोडून घेतलीच ना नाव.
नाही, अजून एकदा. हा, ऐकलं नाही व.
आता कसं काय
हा.
तिने ऐकलं नाही.
हात भरून बांगड्या, पाय भरून जोडवी, कंपाळ भरून कुंकू, भांग भरून मोती, भागवत बनसोडे पती त्यांची सौभाग्यवती.
हं.
छान आहे का?
आपल्याला तसं काय जमतच नाही.
मला नाही नाव येत.
हा घे.
हा.
एवढंच
धर.
पांडुरंग आम्हाला माहित नाही पांडुरंग.
धर हातात त्यांना. घे ना.
तुम्हाला नाव
मग काय.
हं. घे घे.
काय म्हणले की नाव घेतलं की.
नाव हा, काय आता स्वस्त आहे का आमच्या लेकाला ओकाना घाल की काय तरी अजून.
ए घे, लय नखरे नको करू.
हा ओकाना घाल की.
अहो उखाणा मला येत नाही, तुमच्या लेकाला लय उखाणा येतात.
हा येत नाही होय. मी ऐकलेत की तुझं रेडिओ मध्ये नाव घेतलेले.
माझं कधी ऐकलंय? कधी व्हिडिओ मध्ये? मी व्हिडिओ मध्ये नाही कुठं.
आ, कधी बी ऐक कधी बी ऐकले ते लई ऐकले. घे.
अहो लय कधी मी उखाणाच घेतलं नाही व्हिडिओ.
बर बोल.
हा, घे दोन शब्दाचं घे, दोन शब्दाचं घे.
अगं उखाणाचीच नाही मेन गोष्ट. सागर उखाणा एक खांदा.
हा. काय काय म्हणायचं? हा
मी इतकं वेळ ह्याला सेंड केलं, किती सपोर्ट केलाय उखाण्यासाठी.
आहे महिना सोडून ते आता पाडव्याची. हा पाडव्याची आली.
नाव घेतलं की आता त्यांचं डायरेक्ट उखाणा येत नाही मला.
पटकन बंद.
ओकाना येत नाही सांगावं हिला ओकाना.
मग शिदोरी सोडायला मगाशी झाली असती पुढे मी.
ए ओकाना सांगावं.
ए, तुझ्या नवऱ्यात काय नाव आहे?
पांडुरंग.
मग घे पांडुरंग म्हण.
म्हणले की पांढरं.
म्हण अजून एकदा.
आता काय करावा बघा आता.
आता देऊ का तोंडात एक होय?
हा पांडुरंग म्हणती या ओकाना शिकवा तिला एक एक तिला शिकवा.
तुम्हीच म्हणला की.
शिकवा की एक, शिकवा की एक.
हा, शिकवा की.
लय लांबला चक नका शिकू, थोडासा शिक.
लांब लचक नको.
सागर उखाण सांगायला लागणार.
खिलखिल तीन तारा अडकी त्या डोंगरी बारा पाणी खाती करा करा घाम येतो जरा जरा पंढरपूरची येईल करा पंढरपूरच्या येईल लागतो पायका.
पुढे जा जा राणी पुढे जा.
भिकू पाटलाचं नाव घेते सारी मंडळी ऐका.
बाया एवढं कधी तुला काय कळलं?
आता बी असंच लय नाव घेतात, तुला तर लय भारी सपोर्ट होईना आत्यांचा.
अं, मला एक येतं तेवढं घे.
घे बर तर.
काय
काय ग येतं माझ्या ध्यानात नाही.
साडी घालते
वाटली वाटलेली ती.
हा हा
चांदीचा करण नाही रे त्या गोळ्या ना.
नाही, साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, त्यांनी माझे कृष्णा मी त्यांची राधा.
हा हा. कसं का आलं आता? कसं आलं?
त्यांनी आणि पांडू कुठे गेला त्यातला?
हॅलो,
पांडू कुठे गेला? त्यांनी तर म्हणले.
नाव घेतलं की आता आलंच की.
आले आले आले.
त्याचं नाव नाही की त्यांनी असतं का?
त्यांनी आलं आलं त्याच्यात आलं.
असं म्हणून मी तुझ्या त्यातले पांढरे.
त्यांनी न ह्यांनी.
शिदोरी ती सोडून झाली, आता आम्ही निघालोय आणि तो उखाणा घेतला. मला काय एवढं जमत नाही म्हणून साधा सिंपल आपला घेतलाय मी. चला आता आम्ही निघालोय घरी.
मी त्यांची रेडी, ते माझे रेडा.
हो हो बघा की कसलं शिकवलं.
नीट शिकवा की आव नाव, काय पण शिकवताय.
रेडा रेडी म्हणजे म्हणून एवढं काढायची व्याब्र पातळ.
तूच म्हणले की रेडा रेडा.
ती मगाशी द्राक्ष
पण म्हणले नुसतं, पण चांगलं सांगितलं तर काय होईल?
होय मगाशी ते सांगितलं का पूर्ण नाव?
हाय ना? कशाच?
ही द्राक्षीच्या वेलाला नागा वेलाला नागाने घातला एडा.
द्राक्षीच्या वेलाला नागाने घातला वेडा, मी त्यांची रेडी, तो आमचा रेडा.
कशी पिऊ फिरती जत्रा. इकडं शंभू आणि माझं इथं भाऊजीत बघा. मी जत्रेच्या ब्लॉग मध्ये सांगितलं होतं, आता छबीना निघालाय आणि इकडं डीजे आलाय.